नाशिकमधील अनेक तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांनी संप सुरूच ठेवलाय. मनमाड, येवला, नांदगाव, चांदवड, मालेगाव आदी तालुक्यांसह नाशिक जिल्ह्यातील अनेक ठिकाणी आज शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून उग्र आंदोलनं केली आहेत. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या संपाचा फटका मनमाड आणि पिंपळगाव येथील अनेक आठवडा बाजारांना देखील आपल्याला बसल्याचं पाहायला मिळतंय. भाजीपाल्याची आवक कमी झाल्यामुळे भाव मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. बाजारात भाजीपाला आणि इतर वस्तू महागल्यामुळे बजेट कोलमडले असल्याचं मत गृहिणींनी व्यक्त केलं आहे.
बाजारात मालाची आवक बिलकुलच कमी आहे. म्हणजे रेग्युलर जे टमाटे वगैरे, कांदे, बटाटे बस याच्या व्यतिरिक्त दुसरा बाजार काहीच दिसत नाही आहे. तर शेतकऱ्यांच्या संपास आमचा पण पाठिंबा आहे. जेणेकरून शेतकऱ्यांचं भलं व्हावं त्यासाठी आम्ही आज 2 रुपये, 10 रुपये, 20 रुपये चढाने व्यापाऱ्यांना पैसे देण्यास आम्ही तयार आहोत. म्हणजे एक दिवसाने आमची गैरसोय झाली, आठवडाभर आमची गैरसोय होईल, आमच्या थोडे खिशातले पैसे अधिक जाऊ शकतात, पण काय हरकत नाही. शेतकऱ्याचं जर भलं होत असेल तर आम्ही ते पैसे द्यायला तयार आहे. नाही, जवळपास एक 40% फरक जाणवतोय. 40% बाजारामध्ये रेट वाढून आलेले आहेत, पण काय हरकत नाही. आम्ही 8 दिवस हे शेतकऱ्यांना सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत.